आज आपण या व्हिडिओमध्ये क्रियापद म्हणजे काय ते बघणार आहोत, क्रियापदाची वाक्य पण बघणार आहोत. त्यानंतर तुम्हाला असा प्रश्न विचारला जातो की खालील वाक्यांमध्ये क्रियापद घालून वाक्य पूर्ण करा. तर ही वाक्य कशा प्रकारची असतात आणि ती वाक्य कशी पूर्ण केली जातात हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा आहे क्रियापद. क्रियापद म्हणजे काय, तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. म्हणजे जो शेवटचा जो वर्ड असतो त्याने त्या वाक्याचा पूर्ण अर्थ लागतो. म्हणजे त्या वाक्यामध्ये आपल्याला काय सांगायचं आहे किंवा काय समजणार आहे ते एका शेवटच्या जो वाक्य असतं त्याच्यावरून ते समजतं. म्हणजेच काय, तर त्या पूर्ण सेंटेन्सला एका वाक्यामुळं काय होतं तर अर्थ प्राप्त होतो. सो त्याला काय म्हणतात, क्रियापद. फॉर एक्झाम्पल आपण बघणार आहोत, उदाहरणार्थ आहे चिराग क्रिकेट खेळतो. आता इथे खेळतो आहे म्हणून आपल्याला कळतं आहे की चिराग आता क्रिकेट खेळत आहे. जर असं बोललं असतं की चिराग क्रिकेट, तर त्याचा अर्थ लागला असता का, तर नाही. तर इथे काय आहे, चिराग क्रिकेट खेळतो. सो ह्याचा अर्थ लागलेला आहे. सो हा अर्थ कोणामुळे पूर्ण झाला, तर खेळतो ह्या एका शब्दामुळे ह्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे. सेकंड आहे आई स्वयंपाक करते. सो करते हे काय आहे, तर वाक्यातलं क्रियापद आहे. सो क्रियापद ओळखा म्हटलं की सगळ्यात सोपी ट्रिक्स ही आहे की जो एंडिंगचा एक वर्ड असतो, जो एंडिंगचा एक शब्द असतो त्याच्यामुळे ह्या वाक्याचा अर्थ लागतो. सो त्याला काय म्हणतात, क्रियापद. थर्ड नंबर आहे खुशी राखी बांधते. सो बांधते काय झालं, क्रियापद. त्याच्यानंतर फूल उमलले म्हणजेच काय, तर फूल खिललं आहे किंवा फूल उमललं आहे, कळीपासून त्याचं फूल तयार झालं आहे. सो फूल उमललं, उमललं हे काय आहे, तर त्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. सो हे काय आहे, क्रियापद आहे. फिफ्थ नंबर आहे मितेश घरी आला. सो आला हे काय आहे, तर त्याचं वाक्यातलं क्रियापद आहे. त्याच्यानंतर सिक्स्थ नंबर आहे वेदांतने पुस्तक वाचले. सो वाचले काय येणार आहे, क्रियापद. सो अशा प्रकारे तुम्हाला वाक्यातलं क्रियापद ओळखायचं आहे. ही झाली आपल्या क्रियापदाची उदाहरणे. आता आपण बघूया की खालील वाक्यांमध्ये क्रियापद घालून वाक्य कसं पूर्ण करायचं आहे. सो कसं क्वेश्चन तुम्हाला विचारला जातो, सौरभने दुकानातून साखर विकत, तर त्याच्यापुढे काहीच दिलेलं नाही आहे. तुम्हाला एक सुटेबल एक वर्ड टाकायचा आहे त्याच्यामध्ये आणि ह्याचा अर्थ पूर्णपणे लावायचा आहे. तर ह्याच्यामध्ये काय येणार आहे, सौरभने दुकानातून साखर विकत आणली किंवा घेतली, दोन्ही पण येणार आहे. जे सुटेबल असेल ते तुम्ही इथे टाकू शकता. सेकंड आहे विवेक वडिलांसोबत बाजारात, तर इथं काय आहे, काहीच दिलेलं नाही आहे त्याच्या पुढे. तर मग काय आहे, तुम्ही सुटेबल जे टाकायचं आहे की तुम्हाला काय वाटतं की इथे कोणतं क्रियापद म्हणजे कोणता वर्ड जाणार आहे जो त्याने त्या सेंटेन्सचा आहे तो अर्थ लागणार आहे, मिनिंग समजणार आहे. सो याचं काय, विवेक वडिलांसोबत बाजारात गेला किंवा विवेक वडिलांसोबत बाजारात आला, दोन्ही होऊ शकतं. थर्ड आहे वल्लभने अभ्यासापूर्वी जेवण, तर काय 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 येणार आहे इथे, तर वल्लभने अभ्यासापूर्वी जेवण केले म्हणजे वल्लभने अभ्यास करायच्या अगोदरच त्याने जेवण घेतलेलं आहे, म्हणजे त्याचं जेवण झालेलं आहे. फोर्थ नंबरचा क्वेश्चन आहे श्रुती स्वयंपाकात आईला मदत करत, तर डॅश डॅश दिलेला आहे. इथे कोणतं सुटेबल क्रियापद येणार आहे, तर श्रुती स्वयंपाकात आईला मदत करत असते किंवा करत होती किंवा हां, करत होती किंवा करत असते हे दोन होणार आहेत. सो जो तुम्हाला सुटेबल वाटेल तो तुम्ही तिथे टाकायचा आहे. फिफ्थ नंबर आहे राजेश्वरी मुंबईला जात. तर इथे डॅश डॅश दिलेला आहे म्हणजे ते कंप्लीट केलेलं नाही, तर सुटेबल वर्ड हा कोणता येणार आहे? राजेश्वरी मुंबईला जात होती येणार आहे किंवा राजेश्वरी मुंबईला जात आहे, दोन्ही पण येणार आहे. इथे जो सुटेबल असेल तो वर्ड आपण इथे टाकायचा आहे. म्हणजे दोन्ही जरी लिहिले तरी पण आपला क्वेश्चन हा राईटच असणार आहे. श्रेयाने सिनेमा, तर डॅश डॅश दिलेला आहे, मग काय तर श्रेयाने सिनेमा बघितला. तर ह्याच्यामध्ये कोणता सुटेबल वर्ड आलेला आहे तर बघितला. सो हे बघितल्यानं हा जो आपला सेंटेन्स दिलेला आहे तो काय झालेला आहे तर मिनिंगफुल झालेला आहे. सेवन्थ नंबर आहे प्रगती दररोज सकाळी फिरायला डॅश डॅश. मग इथे कोणता क्रियापद टाकणार आहे किंवा कोणता वर्ड टाकणार आहे आपण, तर प्रगती दररोज सकाळी फिरायला जाते किंवा दररोज सकाळी फिरायला येते, दोन्हीही शब्द इथे जाणार आहेत. सो ह्याच्यावरून काय होणार आहे, त्या वाक्याचा पूर्णपणे अर्थ लागणार आहे आणि ज्या शब्दामुळे त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो किंवा लागतो त्याला क्रियापद असं म्हणतात. त्यानंतर 8 नंबर आहे घरात बसून शुभम डॅश डॅश. मग इथे काय येणार आहे वर्ड, तर घरात बसून शुभम कंटाळला आहे किंवा होता. त्याच्यानंतर 9th number आहे अनघाने बाजारातून पुस्तक खरेदी केले. त्याच्यानंतर 10th number आहे विनायक उद्या शाळेत गैरहजर, तर डॅश डॅश दिलेला आहे, तर काय येणार आहे विनायक उद्या शाळेत गैरहजर राहील किंवा गैरहजर असेल. सो या दोन्हीपैकी एक कुठलाही टाकू शकता तुम्ही, जेणेकरून त्याचा मिनिंग लागणार आहे त्या सेंटेन्सचा. सो अशा प्रकारे तुम्हाला क्रियापदाची वाक्य पूर्ण करायची आहेत. आणि जर तुम्हाला क्रियापद म्हणजे काय आणि त्याचं जर सेंटेन्स बनवायला सांगितलं तर तुम्ही अशा प्रकारे त्याचे सेंटेन्सेस बनवू शकतात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.